नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. उद्योग संचालनालय आणि जिल्हा उद्योग केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हास्तरीय औद्योगिक गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील हॉटेल टॉपलाईन या ठिकाणी या गुंतवणूक परिषदेचे आयोजन करण्यात आले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत या गुंतवणूक परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. या गुंतवणूक परिषदेत हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक विविध व्यवसायांनी केली असून यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत या उद्योगांच्या करारावर सह्या करण्यात आल्या. यावेळेस आमदार अनुप अग्रवाल, खासदार शोभा बच्छाव, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आदी उपस्थित होते.
आणि पियुष गोयल साहेबांनी आम्हाला सकारात्मक त्या ठिकाणी पत्रही पाठवलंय का तुम्ही रेल्वे लाईनला लावून जागा द्या, मी तुम्हाला लगेच ती जागा उपलब्ध करून ड्रायपोर्ट देतो. तर साहेब, आपले महसूल मंत्री आपणच आहात, आपल्याला विनंती आहे, ड्रायपोर्टसाठी आम्हाला जागा रेल्वे लाईनला कलेक्टर साहेबांना आदेश देऊन त्या ठिकाणी उपलब्ध झाली तर दोन तीन महिन्यात धुळ्याचा ड्रायपोर्टचाही विषय त्या ठिकाणी निकाली लागणार. साहेब, धुळ्यात लेबर स्वस्त आहे, एज्युकेशन हब आहे, आठ पॉलिटेक्निक आणि I T college आहे, तीन चार मेडिकल कॉलेज आहे, एक अजून मोठं मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेज आदरणीय अमरीश भाईचं या ठिकाणी आहे. तीन दोन सिमेंटच्या मोठ्या उद्योगच्या फॅक्टरी अल्ट्राटेक सारख्या आणि वंडर सिमेंट सारख्या नडाणामध्ये. धुळ्यात ऑइलचं मोठं हब आहे, टेक्स्टाईल हब आहे, परंतु फक्त आता या ठिकाणी जागा नाही साहेब. आज या इन्व्हेस्टमेंट समिटमध्ये साहेब इंदोरहून एच डी वायरचे मालक दिलीप देव हे दोन हजार कोटीचं या ठिकाणी आपल्या सोबत एम I या ठिकाणी करणार आहेत साहेब. त्याचप्रमाणे गुजरातहून टेक्स्टाईलचे भरत भूषणजी हे अहमदाबाद रहिवासी साहेब, तेही हजार कोटीचं या ठिकाणी आपल्या धुळ्यासाठी एमओयू या ठिकाणी करणार आहे साहेब. जवळपास धुळ्यात आज आठ हजारच्या वर, आठ हजार कोटीच्या वर आम्ही एमओ एमओयू या ठिकाणी साईन करतोय साहेब. याच्याने बारा हजार लोकांना या ठिकाणी नोकरी उपलब्ध होणार आहे साहेब. फक्त एकच विनंती आहे, आपण भरपूर दिलं, पाणी दिलं, रस्ते दिले, ट्रेन दिलं, आता ड्रायपोर्टसाठी जागा आणि एम I D C साठी जागा द्या साहेब, एवढीच विनंती करतो. आपण आलात, परत आपला मनापासून आभार व्यक्त करतो.
अनेक क्षेत्राने भौगोलिकदृष्ट्या कधी कधी काही गोष्टीला मॅच्युरिटी यावं लागतं. एखादा विषय, आंब्याचं झाड आज लावलं तर फळ मिळणार नाही, पण दहा दिवसानंतर, दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर ज्यावेळेस फळ मिळतील तर पिढी दर पिढी या फळांचा अनुभव घेऊ शकेल, आनंद घेऊ शकेल. असंच आमचा धुळे जिल्हा. सुरुवातीच्या काळामध्ये हा मुंबईपासून दूर वाटत होता, परंतु काळाच्या ओघामध्ये हायवे येता येता इतके हायवे आले की हजारो कोटी रुपयाचे हायवे इथे आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये आले नाही तर हे सगळे निर्माण झाले. आणि तुम्ही द्वारकापासून तर इथे बंगालपर्यंत जरी प्रवास करायचा असेल तर धुळे जिल्ह्यामध्ये जावं लागतं, आणि काश्मीरपासून जर कन्याकुमारी जायचं असेल तरी धुळे जिल्ह्यामध्ये जावं लागायचं. आता समृद्धी मार्ग झाला, पण बावनकुळे साहेब आपल्याला आठवत असेल की नागपूरवरून मुंबईला जायचं असेल तर धुळे आपल्याला यावं लागायचं, जळगाववरून मुंबईला जायचं असेल तर धुळ्यामधून आपल्याला जावं लागायचं. आणि म्हणून अत्यंत स्ट्रॅटेजिक लोकेशनवर असलेला धुळे जिल्हा, ज्याच्या माध्यमातून कच्च्या मालाला आणण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला मार्केटकडे जाण्यासाठी जे हायवे आपल्याकडे उपलब्ध असताना रेल्वेचे वेस्टर्न आणि सेंट्रल हे दोन रेल्वे आमच्या जिल्ह्यामध्ये होते आणि याला कनेक्ट करणारा नोड जो आहे त्याच्यामध्ये मनमाड इंदोर रेल्वे जी आहे ही अठरा हजार कोटीचे स्वयं मोदी साहेब या धुळे जिल्ह्याला इथे येऊन भूमिपूजन केलं आणि आमच्या खासदार माजी खासदारांच्या माध्यमातून त्याची जी सुरुवात झाली आणि त्या माध्यमातून मनमाड असो का भुसावळ असो, देशामधला आपला हा जो आपल्याकडचे इतर जे सारे मध्य प्रदेशमध्ये इटारसी वगैरे असो, या सगळ्या हबला मिळून जो महाहब तयार होणार आहे तो नरडाण्याला रेल्वेचा हब तयार होणार आहे आणि त्या माध्यमातून फ्रेट कॉरिडॉर हे आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये तयार होणार आहे. कधी कधी आपल्या सगळ्यांना बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. दहा हजार कोटी रुपयाचं एक्सपोर्ट करणारा आमचा जिल्हा, त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामधला आणि देशामधला सर्वात मोठा सोयाबीनचा एक्स्ट्रॅक्शनचा नंबर तीन भारतामधला हे कुठलं शहर असेल तर मी ज्यावेळेस या खात्याचा मंत्री बनलो त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की हे एक्सपोर्ट कुठे होतं है, सोयाबीन के लिए करे क्या, ग्यारह लाख टन अपन ने खरीदे. सब बोले आपके जिला में सबसे बड़ा इसका इंडस्ट्री है. आणि म्हणून डी प्लस कॅटेगरीमध्ये आणि डी कॅटेगरीमध्ये असणारा आमचा जिल्हा आहे. याच्यामध्ये झालेलं इन्व्हेस्टमेंटचं ऐंशी टक्के परतावा आपल्याला एस जी एस टीच्या माध्यमातून मिळणार. धुळे शहराचं तर आपल्याला माहिती आहे, M I D C pack आहे, इथे जागा नाही, इथे समोरून हायवे जातोय. त्याचबरोबर एक्सटेन्शनसाठी आम्ही प्रयत्न करतोय. इथे शिरपूरमध्ये जर आपण गेले तर फार्म टू फॅब्रिक, कापसापासून तर कपड्यापर्यंत सगळ्या प्रकारची तिथे टेक्स्टाईल ही इको इकोसिस्टम आपल्याकडे तिथे तयार आहे आणि मोठ्या प्रमाणात उद्योजक तिथे गुंतवणूक करतात आहे. तिथे विस्तार आपल्याला करायचा आहे. तिथे आपल्याकडे एअरपोर्ट उपलब्ध आहे आणि पुढच्या काळामध्ये शिरपूरचं रेल्वे स्टेशन तिथून तयार होणार आहे. तास दीड तासामध्ये इंदोरला पोहोचू शकणार आम्ही, इथे सुरतला पोहोचू शकतो, तिथे औरंगाबादला संभाजीनगरला पोहोचू शकतो आणि त्याचबरोबर नाशिकला पोहोचू शकतो, इथे आमच्याकडे अंकलेश्वरला पोहोचू शकतो. हे सगळे दोन तीन तासाच्या अंतरमध्ये, दोंडाईच्यावर तीन तासामध्ये बरोड्याला पोहोचू शकतो.
पाच सहा तासामध्ये आम्ही मुंबईला, मुंबई पण इतकं जवळ झालंय आणि आता नवनवीन हायवे झाल्यानंतर पाच साडेपाच तासामध्ये आम्ही पोहोचू शकणार. इतक्याच तासामध्ये या धुळ्यामधून कंटेनर लोड होऊन वाधवनच्या पोर्टपर्यंत आम्ही पोहोचू शकतो. दहेजचा पोर्ट हा सुरत जवळचा, तोही आमच्यासाठी फार जवळ आहे. आणि म्हणून एअरपोर्ट, रेल पोर्ट, त्याचबरोबर आमच्याकडे सी पोर्ट ही सारी व्यवस्था आमच्याकडे जवळ आहे. एअरपोर्टमध्ये उडानच्या व्यवस्थेमधून आम्ही करतोय. पुढे जर आम्ही इथून गेलो तर नरडाणा आमच्याकडे एम I D C, त्याच्यामध्ये वंडर सिमेंट असेल, अल्ट्राटेक असेल, जिंदाल पॉवर असेल, असे अनेक उद्योजक हे आमच्या नरडाणाला Nardana M I D C सुद्धा पूर्वी. त्याच्या पुढे गेलो तर शिरपूर टेक्स्टाईलचं आहे. त्याच्या पुढे आम्ही साक्रीला गेलो, साक्रीला पुढच्या काळामध्ये आम्हाला एम I D C आणायचे. साक्रीमध्ये जवळपास पाचशे मेगावॅटचा सोलरचा प्लांट इथे आम्ही करतोय. आणि धुळे जिल्हा हा पुढच्या काळामध्ये एक हजार मेगावॅट हे ग्रीन एनर्जी तयार करणारा जिल्हा आहे.
मधनं आणि महाराष्ट्रामधनं आज या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी एमओयू केले आणि धुळेच्या धुळेच्या विकासाकरता आपण सर्वांनी साथ घातली. मी महाराष्ट्र सरकारच्या वतीने आपल्या सर्व उद्योजक बंधू भगिनींचे हृदयापासून आभार मानतो, आपलं अभिनंदन करतो. या ठिकाणी माननीय आमदार अनुप अग्रवालजी, माननीय आपले मंत्री जयकुमार रावलजी यांनी धुळे जिल्हा कसा आपल्या उद्योजकाकरता किती पोटेन्शियल धुळे जिल्ह्यामध्ये आहे यामध्ये त्यांनी मांडणी केली आहे, त्यामध्ये आता पुन्हा जाणार नाही. खरं तर आज रस्ते आहे, वीज आहे, पाणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र सरकारचा सपोर्ट आहे. या ठिकाणचा व्यासपीठावरचा जनप्रतिनिधी, खासदार, आमदार सर्व या धुळे जिल्ह्याच्या उद्योजकतेला पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर मला अभिमान या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. या भागाचे आमदार, धुळ्याचे आमदार अनुप बाबू अग्रवाल यांना मी अडीच वर्षापूर्वी सांगितलं होतं. अडीच वर्षापूर्वी अनुपने सांगितलं होतं की आपल्याला एम I D सीला समोर न्यायचं आहे, उद्योजकाला समोर न्यायचं आहे, या ठिकाणी आपल्याला धुळे जिल्हा हा प्रचंड ताकदीने मजबूत करायचा आहे. मी अनुपला सांगितलं होतं की अडीच वर्षांनी, म्हणजे मी दोन हजार बावीसला बोललो होतो अनुपला, धुळे जिल्ह्यात जेव्हा आता पुढच्या निवडणुका होती विधानसभेच्या तेव्हा तो आमदार होणार आहे आणि आमदार झाल्यानंतर निश्चितपणे रेकॉर्ड ब्रेक होतो तो आमदार होणार आहे. आमदार झाल्यानंतर जेव्हा मी येईल तेव्हा उद्योजक समिटाला येईल, तोपर्यंत तो आमदार होऊन पूर्ण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला धुळे जिल्हा पुढे नेण्याचा स्वप्न संकल्प जो अनुप अग्रवालनी केला तो पुढे नेण्याकरता ही उद्योजकता समिट आहे. मला अभिमान या गोष्टीचा आहे. मी जयकुमार रावल अनेक वर्ष विधानमंडळात, शोभाताई बच्चाबाई माझ्यासोबत विधिमंडळात होत्या, आमच्या मंजुळाताई गावी विधिमंडळात आहे. पण मला कधी कधी वाटतं की नवीन आमदार निवडून आल्यावर जसं आम्ही दोन हजार चारमध्ये आज बावीस तेवीस वर्षापासून मी विधिमंडळात आहे, जयकुमार आहे, तेव्हा आम्ही विधिमंडळात गेलो तेव्हा विधानमंडळाची गोल इमारत ज्यामध्ये आपल्या विधानसभेतल्या आपल्या जिल्ह्याच्या प्रश्नाकरता आपला आमदार एक चांगला वकील म्हणून त्या ठिकाणी बाजू मांडतो आणि आपल्या सरकारसमोर जिल्ह्याची विधानसभेची वस्तुस्थिती मांडून आपल्या जनसंख्येला अभिप्रेत असलेलं काम विधानमंडळात करून घेतो. तिथं एक जसं कोर्टामध्ये एक चांगला वकील लागतो केस लढायला, तसा विधानमंडळात एक वकील लागतो जनतेचा. आणि मंत्रालयाची सात मजली इमारत, ज्या इमारतीतनं या जे जे प्रकल्प आपण मांडले जातो, ज्या ज्या विषयाला मांडता येतो विधानमंडळात, त्या विषयाला खाली आणण्याचं काम सात मजल्याच्या इमारतीमधनं होतं. मला जयकुमारला तीन तीन वर्ष लागले विधानमंडळ आणि मंत्रालयाची सात मजल्याची इमारत चढता उतरताना. तीन तीन वर्ष आम्हाला ग्रास्पिंग करायला वेळ लागला. पण मला या गोष्टीचा अभिमान आहे की अनुप अग्रवाल ज्या दिवशी निवडून आले त्या दिवशी पासून जे सुरू केलं, आज पहिला त्या ठिकाणी मला या ठिकाणी सांगायचं आहे की मागच्या सहा महिन्यामध्ये जे आम्हाला तीन वर्ष जमलं नाही ते अनुप अग्रवालला सहा महिन्यात जमलं. त्यांनी पूर्ण त्या ठिकाणी आपल्या आमदारकीच्या क्षमतेचा उपयोग हा या ठिकाणी इतकं मोठं समिट घडवून आणण्याकरता या ठिकाणी केला.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.